नमस्कार सर्वांना. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर एक निर्णय शेअर करणार आहोत. म्हणजे मित्रांनो, मी एक नवीन चॅनल काढलं आहे. ते चॅनल कासाठी काढलं आणि या चॅनलवर व्हिडिओ का नाही येत हे सर्व काही सांगतो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. काही तुमचे दोन चार मिनटं काही वाया गेले तर काही बिघडणार नाही. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. तुमच्यासुद्धा मनोरंजनाचा प्रश्न आहे आणि आमचंसुद्धा कंटेंट तुमच्यासमोर दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे. मित्रांनो, कसं आहे, आपलं हे जे चॅनल आहे, तुम्ही आता व्हिडिओ पाहताय, या चॅनलवर जे आपले व्हिडिओ येत होते ते व्हिडिओ फक्त त्याला काही लिमिट होती. म्हणजे आम्ही फक्त आमच्या जीवनामध्ये जे काही घडत होतं ते दाखवत होतो आपण या चॅनलवर. आपले जीवनासंबंधी असो, रेसिपी असो दाखवत होतो. पण आजपासून मी निर्णय घेतला आहे, ते जे नवीन चॅनल काढलं आहे, चॅनलचं नाव आहे उत्तम मोहितकर vlogs. ह्या चॅनलवर का दाखवणार आम्ही, म्हणजे आमच्या गावातले जीवन कसे असते, लोक जीवन कसे जगते, लोकांच्या जीवन जगण्याच्या पद्धती, लोक काय खातात पितात, कसे जीवन जगतात, सोबतच आमच्या जीवनातले सुद्धा व्हिडिओ त्याच्यामध्ये येणार आहे. जास्त त्याच्यामध्ये रेसिपी दाखवणार नाही, कारण तर रेसिपी दाखवून आपलं चॅनल खराब होते, हे मी अनुभव घेतलेला आहे प्रत्यक्षात. तसेच माझ्या या चॅनलवर तुम्ही आजपर्यंत का पाहत आला, शॉर्ट व्हिडिओ जास्त पाहत आले आणि या शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड केले तर शॉर्ट व्हिडिओ पाहणारे मोठे व्हिडिओ पाहत नाही. हे एक कारण झालं जेणेकरून माझं हे चॅनल डेड झालं. आता म्हणून मी एक नवीन निर्णय घेतला आहे का नवीन चॅनल जोमात सुरू करायचं, त्याच्यावर चांगल्यात चांगले व्हिडिओ अपलोड करायचे, जीवनासंबंधी खानपान तर दाखवायचं, फक्त रेसिपी नाही दाखवायच्या कशा करतो ते, फक्त जीवन जगते कसे, काय काय खानपान असते, काय शैली असते जीवन जगण्याची पद्धती, गावाकडलं वातावरण सर्व काही दाखवतो. गावाकडले निसर्ग, मी कुठे गेलो, काय केलं, कुणासोबत काय बोललो, सर्व काही त्याच्यामध्ये दिसणार आहे. तसेच गावातलं सुद्धा राहणीमान, वातावरण जे असेल ते सर्व काही आपल्या नवीन चॅनलवर मी दाखवणार आहो. तुम्ही सबस्क्राईब करा भावांनो नवीन चॅनलले. चॅनलचं नाव आहे उत्तम मोहितकर vlogs. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो. आत्ता थोड्या वेळाने दुपारी बारा वाजता एक व्हिडिओ येणार आहे, जोमाचा व्हिडिओ. तर कृपया तुम्ही त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यावर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला भावांनो, सबस्क्राईब करा आपलं नवीन चॅनल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आपला हा निर्णय कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा. चला भेटूया आपल्या त्या नवीन व्लॉग चॅनलमध्ये. नमस्कार.